बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मांजरने.
मांजरने. लोकसभेच्या आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा कोण निवडून येईल?
आता तर सांगता येत नाही, पण आढळरावची जास्त भारी आहे.
आढळरावांची हवा जास्त आहे.
हा, हवा जास्त.
विद्यमान खासदारांना नाराज का?
आतापर्यंत कोल्हे साहेब कधी आमच्याकडे आलेच नाही. आता कोपरा मांडव त्यांनी तसं पाहिलं दत्तक घेतलेली आहे, तर त्या भागात कधी झळकले दिसते नाही आणि आमचा भाग त्या साईडला आहे, त्या भागात कधी झळकले नाही. त्याच्यामुळे जरा भावना लोकांची पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा वाटतो.
नाराज झाले. आपल्यासोबत एक दुसरे ग्रस्त आहेत. बाबा नमस्कार. लोकसभेच्या निवडणुका लागल्या, कोण खासदार आहे आपले?
हा हो. अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. पुन्हा कोण निवडून येईल?
नाही.
आढळराव आणि कोल्हे असं दुरंगी सामना, कोण खासदार होईल?
आढळरावच होईल का?
आढळराव होईल. आपल्यासोबत आता दुसरे एक बाबा आहेत. दादा नमस्कार. कुठलं गाव?
तुरत.
ओतूरच. काय नाव?
शेती शेती.
थिटे. कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
हं?
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत? खासदार कोण माहित नाही.
कोल्हे.
अमोल कोल्हे. आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव असा दुरंगी सामना होणार आहे. कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
परत कोल्हे पाहिजे. बाबांची पसंती कोल्हेंना आहे. आपल्यासोबत एक दुसरे बाबा आहेत. बाबा नमस्कार. कुठलं गाव?
रोकडे गोलम.
रोकडी. काय इकडे कशी परिस्थिती, कोणाची हवा?
हा, आता आढळरावांचीच हवा आहे.
आढळरावांची हवा. का बरं आढळरावांचे एवढे फॅन का?
हा, म्हणजे त्यांची कामं आहेत चांगली म्हणजे.
कामं चांगली आहेत. अच्छा, तुम्ही त्यांचं काम चांगलं असल्यामुळे त्यांच्यावर तुम्ही खुश आहे. आपण इतरही काही लोकांचं म्हणणं काय आहे का जाणून घेऊया. इकडं ऑफिसमध्ये बसलेल्या मंडळींना काय वाटतंय त्यांच्याशी पण चर्चा करूया. मला एक मिनिट साईडला. बाबा नमस्कार. कुठलं गाव?
रोकडी.
रोकडी. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. कोण आहे आपल्या विभागाचे खासदार? खासदार माहित नाही. डॉक्टर अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आढळराव आणि कोल्हे असा दुरंगी सामना होणार आहे. कोण पाहिजे खासदार?
काय आता लोकांचा कौल.
तुमचा कौल कोणाच्या बाजूने?
आता लगेच नाही सांगू शकत.
लगेच सांगू शकत नाही. आपल्यासोबत दुसरे दादा आहेत. दादांचा फोन चालू आहे. दादा एक छोटी विनंती, एक मिनिट फोन होल्डवर ठेवा. लोकसभेची निवडणूक आहे. कोण आहेत आपल्या विभागाचे खासदार?
अमोल कोल्हे.
पुन्हा निवडून कोण येईल, कोल्हे की आढळराव?
आता ते कसं सांगता येईल बुवा मला.
अंदाज एक हवा.
अहो, अमोल कोल्हेचे.
अमोल कोल्हेंची. सर तुम्ही काय सांगाल, कोणाची हवा?
कोल्हे साहेबांची.
कोल्हे साहेबांची हवा. आपण या ठिकाणी पाहिले, काही जण म्हणतायत अमोल कोल्हे, काही जण म्हणतायत शिवाजी आढळराव. काय कोणाची हवा?
तुम्हाला काय वाटतंय?
मी प्रश्न तुम्हाला आहे.
तुम्हाला तुमचा अंदाज काय?
नाही, माझा प्रश्न अगोदर तुम्हाला, नंतर माझा इंटरव्ह्यू तुम्ही घ्या.
आढळराव तर नाही येणार निवडून.
येणार नाही?
नाही येणार, नाही येणार.
मग कोण?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. बहुतांशी जुन्नर तालुक्यातील मन लोकांचं म्हणणं असं आहे की या तालुक्यातला पुत्र असल्यामुळे अमोल कोल्हे यांच्या सोबत आहे. अनेकांचं म्हणणं आहे असं, आमच्याकडे काही कामं केलेली नाही, आमच्याकडे पुन्हा आलेले नाहीत, त्यामुळे कोल्हे पुन्हा निवडून येणार आहेत असंच बाकीच्यांचं म्हणणं आहे. शेवटी लोकशाही आहे, कोण निवडून यायचं, कोण घरी बसणार, कोण काय होणार हा पुढचा प्रश्न आहे. परंतु एकंदरीत लोकांचं जनमत, लोकांचा कानोसा हा जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.